Bhandara मध्ये दुचाकी आणि मोबाईल चोरणाऱ्यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून अटक. आरोपींकडून तीन लाख चौतीस हजार पाचशे आठ रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. एफडीसीएम कार्यालयात हरणांची मेजवानी. आलापल्लीमध्ये दोन कर्मचाऱ्यांना अटक. या प्रकरणी अधिकचा तपास सुरू. Bhandara च्या राजापूर येथील राखीव वनक्षेत्रामध्ये अज्ञात चोरट्यांकडून सागाच्या झाडांची कत्तल. यामागे वनविभागाचा आशीर्वाद तर नाही ना, असा सवालही उपस्थित. पुण्यामध्ये दहा लाखांचे दागिने लंपास करणाऱ्या फरार आरोपीला रांजणगाव पोलिसांकडून अटक. गुन्ह्यातील दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू. अज्ञात हल्लेखोरांचा हॉटेल मालकावर गोळीबार. दोन गोळ्या लागल्यानं हॉटेल मालक प्रमोद बाविस्कर गंभीर जखमी. Jalgaon च्या यावल तालुक्यातील चिंचोली येथील घटना. सहा लाखांची लाच घेताना बीडच्या माजलगावचा मुख्याधिकारी पकडला रंगेहात. संभाजीनगरच्या एलसीबीची कारवाई. सिमेंट रस्त्याचं दोन कोटी रुपयांचं बिल काढण्यासाठी मागितली होती ही लाच. दौंड तालुक्यातील केडगावमध्ये नवरा बायकोच्या भांडणात अकरा महिन्याच्या चिमुकल्याचा मृत्यू. यवत पोलिसांकडून पती पत्नीला अटक. Latur मध्ये तीन लाख त्र्याण्णव हजार रुपयांचे एमडी ड्रग्ज जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. तीन जणांविरोधात गुन्हा दाखल. जालना शहरातील मस्तगड परिसरात अनोळखी व्यक्तीची हत्या करणाऱ्या आरोपीला अटक. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. Nashik च्या मालेगावमध्ये बनावट जन्मदाखला प्रकरणी चौथा गुन्हा दाखल. महापालिका प्रभाग अधिकाऱ्यांसह दोघांना अटक. आतापर्यंत पंचावन्न जणांवर गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगरमध्ये चाकूचा धाक दाखवत लुटणाऱ्या तीन सराईत गुन्हेगारांना जवाहर नगर पोलिसांकडून अटक. आरोपींकडून एक्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त.